तू पुरावा आहे का नाही बघ ना प्रेस मध्ये अरे ही तुमची तुमची हीच मस्ती आहे ना ही दादागिरीच उतरायची हेच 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 हीच है तुम्हाला तू काय अरे तू तु, तू माझ च काढायला तू सारखे लय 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 जलमाला यायचे तू यासारखे आता पर्यंत अरे तुझ्या आईला मला शिवेदाता येतात पण तुझ्या आईची काही दोष नाही तू नाला का कळलं खल्लास केलं कोणाला खल्लास केलं रे कोणाला खल्लास केलं कुणाला कुणाला खल्लास केलं सांग ना अरे तू जर मुकादम तू जात खासदार मुकादम उचलून आणतो तर कुणाला खल्लास केलं त्याला उचलून नसत आणलं तुझ्या मुकादमाने हा अरे कुणाला मारून टाकले कुणाला नाव सांग ना, ना कुणाला मारून टाकले आम्ही त्याच्या विरोधात बोलतो ना जसं तू उलटा टाकून मार मारलेत ता ना तसे त्याच्या कुटुंबाचे आण ना ना पुरावा ना पुरावा हे जे माज आहे ना तुमचा माज तुमचा माजच उतरायचा आहे माजलेत तुम्ही चालेल सगळे काय अरे काय अरे तू कशाला फोन केला मला तू फोन कशाला केला मला तू येऊन येऊन भेट ना मला अरे शिव्या काय देतो ना मारदा सारख्या अरे तू ये ना येऊन भेट मला कुठे येतो तू सांग अरे कुठे येतो तू सांग मी रोज इथंच आहे तू सांग कुठे यायचं तर मी मुंबईतच आहे सांग तुला कुठे यायचं तर तू सांग कुठे यायचं तर अरे आर बिनबुडाचे आरोप तर तुझ्या मिरची कशाला लागली एवढी हा लोक मारता झाल्या हो एवढी मस्ती आली काय तुम्हाला सत्यच्या बाळावर हा तुझी तुमची मस्ती उतरल झाल्या बघतो तुम्हाला थांब